नमस्कार मित्रांनो, लय दिवस झाले आपण वावराला चक्कर मारली नाही, तर आज आपण अं, वावरात आलेलो आहे. ते हे बघा, ह्यो आंबा आहे ना, ह्यो माझ्या वडिलांना लावला होता. तर अं, मागच्या वर्षी याला चांगले आंबे होते बरं, तर या वर्षी काही आंबे आले नाही त्याला, पण अं, डिऱ्या फॉल्ट आहे त्यानं. तर आपण काय करू मित्रांनो, तिकडं मी मी स्वतः लावेल आंबे एक दोन, तर तुम्हाला मी ते दाखवतो. आणि मक्का पण आपलीच बरं मित्रांनो, हे बघा. तर चला तिकडे आंब्याकडे जाऊया. तर मित्रांनो हे बघा, ह्यो या वर्षी लावलेला आंबा आहे. तर मागच्या वर्षी लावलेला आंबे तिकडे, मी तुम्हाला ते पण दाखवतो. आणि तुम्ही पण झाडे लावा, झाडे जगवा. तर मित्रांनो चला आता पुढे मी तुम्हाला झाडे दाखवतो. तर अं, हे झाडे मित्रांनो, हे जामाचं झाड आहे हो. तुम्ही सीताफळाचं म्हणता, सीताफळाचं नाही, हे जामाचं झाड आहे. आणि अं, याला बी आता पुढच्या वर्षी जामा येईल. तर चला अजून तुम्हाला पुढे आंबे दाखवतो मी. आता मित्रांनो आपण एक आंब्याचं झाड आहे आणि अं, हे पण याच वर्षी लावले, याला काही आंबे आले नाही या वर्षी, तर पुढच्या वर्षी येईल बहुतेक. चला पुढे अजून दाखवतो. तर हे पण जामान झाड आहे मित्रांनो, याला थोडं पाणी कमी पडल्यामुळे याचे पान पान झडते उरली. तर चला अजून पुढे आंब्याचं झाड तुम्हाला दाखवतो मी. हा तर हे या आंब्याला दोन वर्ष झाले मित्रांनो. हे बघा, दोन वर्ष त्याला आंबे पण आले आणि दोन वर्ष तुम्ही चांगले रिझल्ट या आंब्याला भेटला. पहिल्यासारखं नाही मित्रांनो, आता भलतं आंबे फास्ट येत आहे. आताच्या आंब्याला पहिले म्हणत्या की बापानं जर आंबे लावले की त्याचा लेकरू काय, आता तसं नाही, जो आंबे लावून तोच काही एकदम फास्ट सर्व्हिस आहे आता.
बोलत आहे.
आणि आणि तुम्ही पण आंबे लावा मित्रांनो, चांगले आंबे दोन तीन वर्षात आंबे आहेत आताच्या आंब्याला, पहिल्यासारखं नाही राहिलं आता. चला अजून तिकडे एक आंबा आहे तुम्हाला दाखवतो मी. आणि याला आमच्या भाषेत लेंडूर म्हणत्या, तुमच्याकडे काय म्हणत्या माहिती नाही. हा हे पण एक जामाचं झाड आहे. आणि हा आंबा आहे मित्रांनो, याला तीन वर्ष झाले. आणि याला आंबे बघा तुम्ही, फक्त सात आठ आंबे आले आणि ते बी ह्या बाजून आले. तर हे बघा इकडून आंबे आले त्याला. आणि इकडं मग काय मित्रांनो, तर चला मित्रांनो तिकडं आपण बटाटे लावले, तुम्हाला बटाटे दाखवतो. तर मित्रांनो हे बटाटे पंधरा वीस दिवसात निघून हे बटाटे. आता दाण्याला पण बटाटे चटणी लय आवडते, तर तुम्हाला पण लागत असेल बटाटे केळी केळी सॉरी बटाट्याचे चिप्स करायला तर तुम्ही हे घेऊन जाऊ शकता, ते पण विकत. आणि तिकडे मका आणि तिकडे बाजरी आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो आपण एक दोन बटाटे उकरून आपले बटाटे कसे झाले पाहूया. चला या इकडं.
अरे.
अरे हायक नाही काही ramya?
असं ना असं मित्रांनो, इथून बटाटे गायब झाले वाटतं.
चोरले नाही कोण?
नाही नाही, जमिनीतून नाही चोरणार. हा, तर हे बघा मित्रांनो, हा तर बटाटे एवढ्याला झाले. सध्या काही चिप्साला चालत नाही, चटणीला चालत्या. जेव्हा चिप्स आलो तेव्हा तुम्हाला सांगू. आणि तुम्ही हे घेऊन जाऊ शकता विकत बरं. हा, भाजीपुरते तसे देऊ आम्ही, पण जास्त जर लागले तर विकत देऊ. हे बघ, हे लहान लहानच बटाटे अजून. हा, तर असं असं आहे मित्रांनो. कसं वाटलं तुम्हाला मिनी vlog कमेंटमध्ये नक्की सांगा. शेत कसं वाटलं कमी कमेंटमध्ये नक्की सांगा.
ए ramya, ठीक आहे, तू काही चटणी करायला.
हा, घे तुला चटणी करायला. तर चला मित्रांनो, बाय.
Bye bye.